नमस्कार शेतकरी मित्रांनो, DEBONS AGRO प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून हे ग्रोसिल, प्लॅन्टोमिल, त्यानंतर आपलं ॲग्रोबुस्ट, हे सल्फ्युरिक ॲसिड, फुलविक ॲसिड, कॅल्मिक्स फुल गोडाऊन आहे. गोडाऊन दाखवू शकता, गोडाऊन एकदम फुल भरलेला आहे. डाळिंबाचा सीझन चालू आहे. तरी आता हे डेबॉन्स ॲग्रोचं नवीन प्रोडक्ट मायक्रो किट हे आहे 54 किलो. यामध्ये आम्ही छोट्या छोट्या बॅगा टाकल्या आहेत आणि हे एक क्लासमध्ये आहे. म्हणजे यामध्ये ABCD A क्वालिटीचं ग्रेड 1चं मटेरियल आहे. यामध्ये आहे सर्वसाधारण मॅग्नेशियम सल्फेटची 25 किलोची यामध्ये बॅग आहे आतमध्ये. तसेच फेरसची 10 किलोची बॅग, झिंकची 10 किलोची बॅग, सिलिकॉन 6 किलोची बॅग, मँगनीज 2 किलो आणि बोरॉन 1 किलो. अशा या 54 किलोच्या बॅगेमध्ये छोट्या छोट्या बॅग आतमध्ये आहेत. उसाला एकरी एक बॅग आणि 28 किलोमध्ये अर्ध्या एकरसाठी किंवा 1 एकर भाजीपाल्यासाठी सेम कंटेंट्स असणारी ही पण बॅग आहे. यामध्ये आहे सर्वसाधारण हे 28 किलो आहे. यामध्ये आहे मॅग्नेशियम सल्फेटची 10 किलोची bag, ferrous sulphate 5 kilo, zinc 5 kilo, silicon 5 kilo, manganese 2 kilo, boron 1 kilo. अशा प्रकारे या बॅगेमध्ये छोट्या छोट्या बॅगा आतमध्ये आहेत. असं नाही की हे हे एवढे एवढं टक्के दिलंय, तर एक नंबरचा प्लॉट आहे. एकरी 54 किलो आणि अर्ध्या एकरसाठी ही मायक्रोमीटरची 28 किलोची बॅग टाकायची आहे. अतिशय छान असे रिझल्ट डेबॉन्स अग्रोचे आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी या आमच्या सर्व मटेरियल बरोबर ही बॅग टाकावी ही विनंती. अतिशय चांगले यील्ड मिळते आणि कुठल्याही प्रकारची डिपेंडन्सी राहत नाही.